संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचा अमानुष छळ आणि हत्याकांड प्रकरणामध्ये सर्व महाराष्ट्र संवेदनशील असताना काल जेव्हा प्रसारमाध्यमांमध्ये जे केजचे न्यायाधीश आणि जेव्हा संतोष देशमुख कुटुंबियांनी आणि सर्व लोकांनी या प्रकरणामध्ये अक्षम्य हलगर्जीपणा केल्यामुळे, त्याचबरोबर या हत्याकांडातील आरोपींना सहकार्य केल्यामुळे जे महाजन आणि पाटील पोलीस प्रशासनाचे अधिकारी जे आहेत त्यांना सुद्धा सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी केलेली असताना हे सह आरोपी सध्या प्रकरण चालू असताना काल धुरवळ खेळताना दिसले. एकंदरीत असा प्रकार पाहिल्यानंतर अगोदरच पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन असताना जर न्यायाधीशच जर ज्यांचे संभाव्य किंवा संशयित आरोपी म्हणून ज्यांची गणना केली जाते त्यांच्याबरोबर जर धुरवळ खेळत देत असतील तर ही न्याय प्रक्रियेबद्दल संशय निर्माण करणारी आणि अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. त्यामुळे एक सामाजिक कार्यकर्ते या नात्यानं आमची अशी मागणी आहे की या न्यायाधीशांना त्या पदावरून किंवा त्यांच्याकडनं ही केस काढून घ्यायला पाहिजे, तरच त्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळेल. कारण की यामुळे संपूर्ण एकंदरीत न्याय प्रक्रियाच ही संशयाच्या भोवऱ्यामध्ये आलेली आहे.